देशाच्या भवितव्याचा निर्णय घेणारी ही लोकसभा निवडणूक आहे. त्यामुळे राष्ट्राच्या हितासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना शाहूवाडीतून मताधिक्य द्या. विरोधकांच्या भावनिक आवाहनाला बळी न पडता कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हे चिन्ह घराघरात पोहोचवा, असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील कडवे इथं आयोजित महायुतीच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी आमदार विनय कोरे, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील यांनी शाहूवाडी तालुक्याच्या गावागावात प्रचार मोहीम राबवली आहे. या प्रचार मोहिमेची सांगता कडवे इथं झाली. यावेळी संवाद मेळाव्याला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मलकापूर कॉलेजला विरोध करणाऱ्या विरोधी उमेदवाराला मतदान करू नका, असं आवाहन माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील यांनी केलं. तर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम विनय कोरे यांनी केलंय. त्यामुळं कोरे यांच्या माध्यमातून पंतप्रधान मोदी यांना बळ देण्यासाठी धैर्यशील मानेंना विजयी करा, असं माजी पंचायत सदस्य अमर खोत यांनी सांगितलं. तर धैर्यशील माने यांनी कडवे गावासाठी 6 कोटी रुपयाचा निधी दिल्यामुळं ग्रामस्थांनी त्यांच्या पाठीशी राहावं, असं आवाहन माजी सरपंच संजय लाळे यांनी केलं. यावेळी कडवेचे उपसरपंच धनाजी खोत, सेवानिवृत्त शिक्षक गोविंद पाटील यांनी जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला. सभेला गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, बाजार समितीचे उपाध्यक्ष शंकर बारगीर, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, सेनेचे तालुका अध्यक्ष विजयसिंह देसाई, दगडू घोटवडेकर, उपसरपंच शिवाजी पाटील, NB Patil, माजी सभापती सुभाषराव इनामदार, बाळासाहेब गद्रे, दिलीप पाटील, रंगराव खोपडे, विश्वजित पाटील, मराठा महासंघाचे उदयसिंग खोत, माजी सरपंच तुकाराम कदम, दिलीप बसरे, रमेश कामेरकर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.